नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अहिल्यानगर आवक आलेली 51 क्विंटलची, किमान दर आहे 6100 रुपये, कमाल दर आहे 8000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 657 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7025 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली 1107 क्विंटलची, किमान दर आहे 5800 रुपये, कमाल दर आहे 7155 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6150 रुपये. बाजार समिती खामगाव जात आहे लाल, आवक आलेली 1496 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6825 रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली 1130 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7090 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली 857 क्विंटलची, किमान दर आहे 5600 रुपये, कमाल दर आहे 7015 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6478 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.